पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून घरासमोरील झाडामध्ये गोळीबार करून महिलेला जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना मंगळवारी 23 जानेवारीला सायंकाळी चास शिवार तालुका नगर येथे घडली. या प्रकरणी रात्री उशिरा नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संजय सीताराम रासकर, राहणार चास, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पद्माबाई संतोष रासकर, वय 45, राहणार चास यांनी फिर्याद दिली. संजय यांनी मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास पद्माबाई यांच्या घरासमोर येऊन पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून शिवीगाळ केली. यावेळी संजय याने त्याचा भाऊ महादेव सीताराम रासकर याच्या नावाने लायसन्स असलेली बंदूक सोबत आणली होती. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने संजय याने बंदुकीतून पद्माबाई यांच्या घरासमोरील झाडात गोळीबार केला आणि परत आमची पाईपलाईन फोडली तर तुम्हाला जीवे ठार मारू अशी धमकी दिली. दरम्यान गोळीबार झाल्याची माहिती मिळताच नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक रणजित मारक अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.